प्रवीणा आपल्या नावाला जागत दहावीमध्ये घवघवीत यश संपादन करणारी चंद्रपूरची गुणवंत विद्यार्थिनी. मात्र प्रवीणाच्या यशोगाथेमागे संघर्षाची कहाणी दडली आहे. पाहूयात प्रवीणाने कशा प्रकारे अडथळ्यांवरती मात करत आई वडिलांच्या कष्टाचं चीज केलंय.
एम, हार्डवर्क, डिटर्मिनेशन. खडबडीत भिंतीवरच्या याच अक्षरांनी प्रवीणाला बळ दिलं आणि अंधाऱ्या घरात प्रकाशाची पावलं उमटली. कौलारू घर, ना पंखा ना कुठलंही कपाट, फक्त गोणीत भरलेली पुस्तकं. प्रवीणाने याच काळोख्या घरात बसून दहावीचा अभ्यास केला आणि पंच्याण्णव टक्के मिळवून तालुक्यातून पहिलं येण्याचा मानही मिळवला.
मी मध्ये मी खूप काही सेल्फ स्टडीने खूप खूप जास्ती सिलेबस कव्हर करून टाकला आणि I think त्याचा खूप फायदा झाला मला. आणि त्यानंतर आणि पॅ पेपर पॅटर्न मी म्हणजे पेपर पॅटर्न चेंज झाल्यामुळे खूप त्रास आला हिंदी मराठीमध्ये, पण टीचर्सनी खूप सपोर्ट केला आणि रेफरन्स छान होते, त्यामुळे मा तितके स्कोअर करू शकले, तरी पण तिथे कमीच आहेत.
वडील रिक्षाचालक, आई शेतमजूर, परिस्थिती तशी बेताचीच. पण या सगळ्यावर मात करत प्रवीणाने भिंतीवर लिहिलेले शब्द खरे करून दाखवलेत.
मी जे काही धंदा करत होतो ऑटो चालवून, त्याच्यामधले रोजचे पन्नास साठ रुपये असे मागे ठेवू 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 त्यांच्यासाठी मी अर्निंग म्हणजे पैसा जमत करत आलो आणि त्याच्यातूनच त्यांचं शिक्षण केलं सर.
तिने घरचे कामं कधीच नाही सोडले, पण कधी कधी म्हणजे तिला त्रास व्हायचा अभ्यासासाठी. मग मी म्हणायची कामं कमी कर, अभ्यास कर. पण ती काय म्हणायची, नाही मी कामं नाही केलं तर मग मला म्हणजे रिलॅक्स नाही मिळत. ते सारखं म्हणजे पुस्तकात पुस्तकामध्ये डोकं काम नाही करत, त्याच्यामुळं मला थोडेसे कामही मम्मी करू दे म्हणायची.
खूप कष्टाने आई वडिलांनी जमवलेल्या पैशांची कळकळ प्रवीणाने जाणली आहे आणि या परिस्थितीतून बाहेर यायचं असेल तर शिक्षणच आपल्याला तारू शकतं हेही तिने हेरलंय.
आमची आर्थिक परिस्थिती ही बराबर नाही ही मला याची मला पुरेपूर जाणीव होती. त्यामुळे अगोदरपासूनच कुठे ना कुठे वाटत होतं की काही ना काही मदत करावी घरच्यांना आणि त्यामुळे हे मला माहिती होतं की शिक्षणाशिवाय दुसरा कोणताच मार्ग नाही आहे. त्यामुळे शिक्षणातच स्वतःला बेस्ट करायचं होतं आणि त्यामुळेच इतकं स्कोअर करू शकले मी.
अतिशय उत्कृष्ट गुण मला मिळवून या शाळेतनं निघायचं आहे, या शाळेचं नाव करायचं आहे, ही जिद्द तिने ठरवली आणि त्या जिद्दीच्या मागे तिने चिकाटीने लागली आणि तिने अपेक्षित असं यश मिळवून दाखवलं.
प्रवीणाने पंच्याण्णव टक्के गुण मिळवून तिची बौद्धिक उंची तर सिद्ध केली आहे, पण आता तिला गरज आहे ती आपल्या सढळ मदतीच्या हातांची. सारंग पांडेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, चंद्रपूर.
आता प्रवीणाला गरज आहे ती तुमच्या आमच्या मदतीची. प्रवीणाला मदत करण्यासाठी नेमकं काय करायचंय, कुठे संपर्क साधायचा आहे जाणून घेऊयात. आपल्याला जर यांना मदत करायची असेल तर दोन संपर्क क्रमांक आहेत. एक आहे नितीन भालेराव, त्यांचा संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याण्णव अठ्ठेचाळीस शून्य तीन, nine eight nine zero nine three four eight zero three. Ashish Katkar यांचा फोन नंबर आहे नव्याण्णव तीस तेवीस एकतीस एकाहत्तर, double nine three zero two double three one seven one. आणि खालच्या पत्त्यावरती एबीपी माझाचा हा पत्ता आहे ज्यावरती तुम्ही चेक पाठवू शकाल. एबीपी न्यूज नेटवर्क तीनशे एक, बोस्टन हाऊस, सुरेन रोड, अंधेरी पूर्व, मुंबई चार शून्य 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 नऊ तीन. त्यामुळे मदतीचा हात तुम्ही देखील देऊ करू शकाल.